कॅरीमध्ये लावलेल्या पपईच्या झाडाने एवढ्या पपया दिल्या, त्याच्यामुळे आता हे बकेटमधलं झाड दुसऱ्या ग्रो बॅगमध्ये मोठं लावायचं असं ठरवलं. कारण छोट्या ग्रो बॅगमध्ये काय होईल, छोट्या कुंडीमध्ये काय होईल, ज्याच्यामध्ये आपलं झाड आहे एका बकेटमध्ये लावलेलं, वाढ चांगली घेतलेली आहे झाडाने, त्यासोबत छोटे छोटे फुलंसुद्धा यायला लागले होते मागच्या वर्षीच, म्हणजे या वर्षीच. हे झाड साधारण एक वर्षाच्या वर झालेलं आहे. आणि जेव्हा ही कुंडी बघा खूप मेहनतीनंतर खाली काढली, तुम्हाला रिझल्ट दाखवते माती कशी तयार होते जेव्हा आपण ऑर्गॅनिक मटेरियलचा वापर करतो. कार्डबोर्ड नक्कीच टाका तुमच्या बागेमध्ये आतमध्ये, याच्यामुळे गांडूळची संख्या भरपूर होते आणि गांडूळ तयार झाल्यामुळे माती हे भुसभुशीत होते आणि हे सर्व खाऊन ते काय करतात, एक खत तयार करतात आणि ते खत आहे ना कोणत्याच खत तसं मिळणार नाही बाहेरून, असं ते खत तयार होते. बघा असे भरपूर गांडूळ ह्या खतामध्ये आहे, म्हणून मी ऑर्गॅनिक मटेरियलचा खूप जास्त उपयोग करायला लागले. सुरुवातीला आहे ना एवढी माहिती नसते ना, तरी पण मी केलेलंच होतं. कारण जेव्हा मी माझे यूट्यूबवर जेव्हा मी बागकाम करायचे ना तेव्हासुद्धा मला आवड होती ना, तर ऑर्गॅनिक मटेरियल जो टाकते मी तेच बघायची, कारण मला ऑर्गॅनिक बाग करायची होती. बघा आता हे फुलांच्या हरी माळी सगळ्या मी खाली बुडाशी तळाशी टाकते. याच्या खाली तुम्ही माती टाकली तर खूप छान होईल, म्हणजे ते जे काही निघते ना थोडंसं किचन वेस्टचं वगैरे ते पूर्ण खाली जाणार आहे. आणि त्याच्यानंतर ही आपली जे तयार आहे ना ही माती भरणार आहे. ही माती म्हणता येणार नाही, एक प्रकारचं खतच आहे, म्हणून मी आता याच्यामध्ये खत देत नाही, जसं आहे तसंच प्लांट लावते. आणि हा प्रयत्न करते की प्लांटला काही होऊ नये, कारण माझा प्लांट मोठा आहे आणि मला आता माझी लालूस म्हणते ना, ते म्हणतात ना लालच ते राहते ना, ते माझी वाढलेली आहे. कारण मला आधीच्या कॅरीमधल्या पपईच्या झाडाने इतक्या गोड पपया दिल्या, तुम्हाला काय सांगू. बघा पहिले या ग्रो बॅग भरायला काही नव्हतं ना, खाली मी थर्मोकॉलचे तुकडे भरपूर वापरले होते. हे काढताना थोडं इतके रूट झाले होते याच्यात, कारण बघा जेवढं छोटं मोठं छोटं घर तेवढं ते छोट्या प्रकारे पूर्ण भरून जाते आणि जेवढं मोठं देऊ आपण तेवढं मुळ्यांना वाढायला जास्त जागा मिळते, त्याच्यामुळं बागेमध्ये फळं मिळण्याचे चान्स अजून जास्त वाढतात. म्हणून मला हे मोठी कुंडी द्यायची होती. पहिले तर मला वाटलं होतं बघूया आपण बकेटमध्ये पपया लागतात का, पण बकेटमध्ये पपया लागल्या तर 1-2 लागतील, 3-4 लागतील, पण एवढ्या मला जमिनीतल्या झाडामध्ये लागते ना, तशा पद्धतीचं घ्यायचं असेल तर मला थोडी मोठी ग्रो बॅग द्यावं लागेल फळांना. आणि मी आता प्रयत्न करते. ही पण माती बघा खूप भुसभुशीत निघाली. पहिले पहिले सुरुवातीला मी कधी कधी भरपूर मातीचाही उपयोग करायचे, जेव्हापासून कळलं ना तेव्हा याच्यावरसुद्धा मी सुकलेलं पानं टाकते, त्याच्यावर माती टाकते, म्हणजे त्याच्यामुळं काय होते माती आहे ना कोकोपीटचासुद्धा उपयोग आपल्याला करायचं काम पडत नाही आणि गुढाही करायला लागत नाही जर आपण सुकलेल्या पानांचा भरपूर उपयोग केला तर. या पद्धतीने मी माझं बागकाम सुरू असते. तुम्हाला मात्र आवडले ना नक्की सांगा, म्हणजे मला पण एक हे वाटते की हो बा नवीन व्हिडिओ काहीतरी वेगळं आपण जे करतो ते दाखवूया, नाहीतर असं वाटते की प्रत्येक गोष्ट नाही दाखवते. इथं बघा थोडंसं प्रॉब्लेम झाला आहे. इतके थर्मोकॉलचे बघा हे निघालेलं आहे, त्याच्या खाली टाकलेले मी आता कमी केले आहे, कारण माझ्याजवळ काहीच माती नव्हती, काही नव्हतं तेव्हा भरायला. आणि बघा पूर्ण किचन वेस्टचं सगळं जे काही आपल्या जमिनीत खत होऊ शकते त्या सगळ्या गोष्टी आपण टाकू शकतो. आणि हे खाली टाकल्यामुळे वर एवढी माती असल्यामुळे आपल्या झाडांना काही होत नाही, कारण आपलं झाड तसं पण खूप मोठं झालेलं आहे. खूप छोटे झाडं असले तर थोडासा प्रॉब्लेम होऊ शकते, म्हणजे किचन वेस्ट लगेच लावलं तर आपण मातीचा थर जर कमी असला तर होऊ शकते. पण आपण जर व्यवस्थित प्रमाणे लावलं ना, तर साईड साईडला सुकलेले पानं टाकले, ग्रीन वेस्टेजच्या खाली टाकले तर काहीच होत नाही झाडाला. आणि त्या पद्धतीने आपण लावू शकतो. आणि इतकं ही मोठी ग्रो बॅग थोडीशी टोमॅटोचं झाड होतं आणि ते खराब झालं होतं, ते मी काढून घेतलं आणि याच्यामध्ये परत आपलं पपयाचं झाड लावून घेऊ. आणि थोड्या थोड्या वेळानं असं सर्व बघावं लागते, व्हिडिओ बरोबर येतात का नाही येत, म्हणून मेहनत लागत असते. आणि एवढं झाड आता मी लावते कसं ते तुम्ही नक्की बघा. तुम्हाला पण असं काही लावायची आवड असेल फ्रूट प्लांटची तर तुम्हाला कामात येईल. आणि मला दुसरी गोष्ट म्हणजे मोठे जे त्याच्यासाठी लावायचं होतं की आता मला बागेमध्ये हळूहळू मोठे मोठे झाडं आहे ना दिसायला सुद्धा छान दिसतात, भरलेली बाग दिसते, म्हणून म्हटलं आता मोठ्या ग्रो बॅगेला देऊया. आणि मुळ्या बघा इतकं मोठं झाड झालं होतं बघा, इथे थोडं फुलं आलेलं दिसत असेल तुम्हाला. झाड बघा किती उंच झालेलं होतं आणि याच्या मुळ्या बघा अशा, कारण याची माती पण जास्त कळावून लागली, आपोआपच निघाली, कारण भुसभुशीत माती तयार झालेली होती. आता ग्रो बॅगमध्ये हे झाड ठेवते मी आणि आजूबाजूने याच्यासुद्धा माती टाकते. आणि हे सर्व झाल्यावर काही दिवसांनी हे इथं आजूबाजूनं सुकलेले पाने टाकणार आहे आणि परत त्याच्यात माती टाकणार आहे. म्हणजे हे अर्धी ग्रो बॅग आहे ना, हे भरपूर आपले भरून जाईल आणि पुढच्या वेळेनं भरपूर आपल्याला खतात रूपांतर होईल जेव्हा हे झाडाचे फ्रूट कमी होतील तेव्हा. अशा पद्धतीने सुरू होईल. याचा रिझल्ट मी तुम्हाला दाखवेल. आणि एकदा आता पाणी देऊन देईल, नंतर पाणी देणार नाही. सोप्या पद्धतीने आणि साध्या पद्धतीने बागकाम केलं ना तर आपल्याला काळजी वाटत नाही खता पाण्याची. आणि हळूहळू आता मला तेच करायचं आहे, बाहेरून खत जे काही ऑर्गॅनिक आणायचे नाही मी ते सुद्धा कमी करायचं आहे. किचन वेस्टचा भरपूर असा उपयोग करायचा आहे बागेमध्ये. आधीपासूनच उपयोग करते मी, जेव्हापासून बागकाम करायला लागले ना तेव्हापासून मी काय केलं होतं, माझ्याकडे जी कॅरी आहे ना वर बनवलेली कॅरी बनवून मागितली होती मी, आणि त्या कॅरीमध्ये पूर्ण भाजीवाले जे काका वगैरे यायचे आणि त्यांच्या थोड्याशा उरलेल्या भाज्या घेऊन मी त्याच्यात भरायची खाली. त्या वर्षाला मला इतका छान रिझल्ट नव्हता मिळाला, कारण त्याचं खतात रूपांतर व्हायला वेळ लागला आणि थोडंसं होते थोडासा प्रॉब्लेम, पण हळूहळू ज्या गोष्टी आपल्याला कळत जातात ना कसं करायचं काय, तर आपण ते आणि तशाच पद्धतीने मी तुम्हाला पण शिकवण्याचा एक प्रयत्न करते बागेचा. आणि व्हिडिओ थोडेसे मागे पुढे सुद्धा झालेले आहे. परत येत आहे काय आपण कुंडीमध्ये खाली थर्मोकॉल टाकलेला होता तो आता मी थोडंसंच टाकला, जास्त नाही टाकला, कारण मला इतकं जास्त नव्हतं टाकायचं, पण तेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं आणि ग्रो बॅग ह्या खूप मोठ्या आल्या होत्या तेव्हा, त्याच्यामुळं मग बघा आता खाली थोडीशी अशी माती टाकली त्याच्यावर. आणि नंतर आपलं सर्व किचन वेस्ट जे होतं ते टाकलं, गार्डन वेस्ट होतं ते टाकलं. त्याच्यानंतर आपल्या ज्या पपईच्या झाडातली माती निघाली ते टाकली.
कारण आपण झाडांना दुसरी कुंडी देतो, दुसरं घर देतो, तर त्यांनाही थोडंसं त्रास होते. कसं आपल्याला जेव्हा घर बदलायचं काम पडते तर आपल्यालाही आपलं मन गुंतलेलं राहतं, तसंच झाडांच्या ज्या मुळ्या राहतात ना त्या रोवलेल्या राहतात त्यांनी त्या मातीमध्ये आणि त्यांनाही पण थोडंसं वेगळ्या ठिकाणी गेल्यावर त्रास होते त्याच्यामुळं. आणि हे झाड आता बघा सर्व लावल्यावर पूर्ण लावून घेतलं मी माती वगैरे टाकून. काही व्हिडिओ बघा बरोबर आलेच नाही आहे आज, ते समजून घ्या तुम्ही. ते सर्व टाकल्यावर आहे ना मी पूर्ण अशी माती टाकली होती आपली, त्याच्यावर झाड ठेवलं होतं आणि जो उरलेला भाग होता ना त्याच्यात आता काही दिवसांनी सुकलेले पानं टाकेल आणि एप्सम सॉल्ट टाकून थोडंसं पाणी टाकलं. पहिले तर मी तेही उपयोगाला नाही करे. हे बघा, हे आपलं मोठं झाड, त्याच्याच शेजारी हे झाड एकदम खुश राहीन बघा, या पद्धतीने लावलेलं आहे. कसा असला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद.